नक्कीच आपण सोडणार, कारण हे जे चिमुकले खूप हुशार आहे हो. तुम्हाला वाटत असन त्यांना काय समजतं, पण जर त्यांचं त्यांच्यावर तुम्ही निरीक्षण करून बघा, खूप हुशार आहेत तुमची मुलं आणि प्रत्येक गोष्टीचं निरीक्षण करतात आणि सांगतात. त्यांना असं वाटतं की आपल्या वडिलांनी व्यसन सोडायला पाहिजे, असं नाही करायला पाहिजे, तरी सुद्धा आपण जर व्यसन करत असाल, तुम्हाला सर्वांना कळकळीची विनंती मी या विद्यार्थ्यांच्या माध्यमातून करतो की करत असाल व्यसन तर नक्कीच एवढ्या वेळेस मुलांचं तरी ऐका आणि सोडा आपलं व्यसन, नाहीतर होईल तुमचं काय, असून नसून काय फायदा.